नमस्कार. महाराष्ट्रात पुढच्या 3 दिवसात काही जिल्ह्यामध्ये पाऊस आणि गारपिटीची शक्यता असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. यामुळे शेतकऱ्यांनी हवामान अंदाजाकडे लक्ष ठेवूनच नियोजन करण्याचा सल्ला कृषी विभागाने सुद्धा दिलेला आहे. राज्यात सध्या 24 डिसेंबरला हवामान विभागाने जारी केलेल्या अंदाजानुसार 26 आणि 27 डिसेंबरला उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह वादळी वारे आणि पाऊस तसेच गारपिटीची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. याचे विशेष कारण म्हणजे सध्या महाराष्ट्रात उत्तरेकडून येणारे थंड वारे आणि पश्चिमेला अरबी समुद्रातून येणारी आर्द्रता हवा हा एकमेकांना भिडल्यामुळे पाऊस पडण्याची तसेच गारपीट होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. यामुळे 26 डिसेंबरला धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक या जिल्ह्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाचा येलो अलर्ट आहे. तर 27 डिसेंबरला अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, जालना, परभणी, बीड, हिंगोली, अकोला, अमरावती, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपीट तर काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.